तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही ओल्या खोबऱ्याची बर्फी आपली तयार झालेली आहे. ती कशी केली ते बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे ओल्या खोबऱ्याची बर्फी. त्यासाठी मी हे 3 नारळ फोडून खोबरं असं खोवून घेतलेलं आहे. हे खोबरं ह्या वाटीनं हे 4 वाट्या भरलेलं आहे. बघा आता ह्यामध्ये 2 चमचे तूप टाकून एक 5 मिनटं मी असंच हे कोरडं भाजून घेणार आहे. हे घट्ट तूप आपण हे 2 चमचे टाकून घेतले. गॅसची फ्लेम आपण आता ही मिडियम ठेवलेली आहे. मिडियम फ्लेमवर हे 5 मिनटं थोडंसं न कळत मॉइश्चर ह्यातलं कमी होईपर्यंत आपण कोरडं करून घेऊया हलवून. बघा आता हे 5 मिनटं परतल्यानंतर बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. ज्या वाटीनं आपण नारळाचा चव मोजला त्याच वाटीनं त्या 2 सपाट वाट्या आपण साखर टाकून घेणार आहे त्यात. तर न थांबता हे साखर विरघळेपर्यंत 1-2 मिनटं असंच हलवून घेऊया. बघा आता ही साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता त्यात आपण हे टाकणार आहे 1 लिटर दुधावरची पूर्ण साय मी घेतलेली आहे आणि हे अर्धी वाटी दूध. आता हे न थांबता असं सतत हे ढवळत राहायचं आहे. बघा आता साखर विरघळून हे मिश्रण कसं आपलं छान असं मऊ झालेलं आहे. आता ह्या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपण ह्याला सतत हलवत राहायचं आहे. ह्या स्टेजला आता आपण ह्यामध्ये टाकणार आहे ही दूध पावडर. मी 2 चमचे टाकून घेतलेली आहे. दुधावरची साय आणि दूध पावडरमुळं खव्यापेक्षाही अप्रतिम चवीची अशी खोबऱ्याची बर्फी आपली होते. आणि मिश्रण पण आपलं हे दूध पावडरीमुळं पटकन आळून येतं. त्या स्टेजला ही आपण आता ह्यामध्ये टाकलेली आहे. आता चांगला एकसारखा गोळा होईपर्यंत हे असं हलवत राहावा. आणि आता ह्यामध्ये टाकूया ही छोट्या चमच्यानं 1-2 चमचे वेलची पावडर टाकून घेतली. तुम्हाला जर वेलचीचा वास आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, ओरिजिनल आपला खोबऱ्याचा स्वाद पण छान लागतो. पण मला ही आवडती वेलचीच्या वासाची, म्हणून मी ही वेलची पावडर टाकलेली आहे. आणि वेलची पावडरमुळं एनर्जी पण आपली टिकून राहते, म्हणून त्यात शक्यतो वेलची पावडरचा वापर करा. आता अजिबात न थांबता हे गोळा होईपर्यंत मी असंच हलवून घेते. बघा आता आपलं हे मिश्रण छान कसं आळून आलेलं आहे. हे आता तूप सोडायला पण सुरुवात झाली आणि मिश्रणाचा आपल्या ह्या कलर पण बदलायला लागलेला आहे. आता आपण हा गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटात काढून घेऊया. बघा आता हे ताटात काढून घेतल्यानंतर ह्याच उलटण्यानं आपण हे एकसारखं असं प्लेन करून घ्यायचं आहे. प्लेन करत असतानाच त्यावर आता आपण हे काजू बदामाचे काप टाकणार आहे. एकसारखे असे स्प्रेड करून घ्या, म्हणजे ते सगळ्या बर्फीला लागले जातील. आता मी ही सगळी अशी व्यवस्थित ताटात थापून घेते. बघा आता नकळत हात आपण पाणी लावून ओलसर करून घेतल्यामुळं ही बर्फी आपल्या हाताला भाजत पण नाही आहे आणि चिकटत पण नाही. ही अशी एकसारखी थापून घेऊया. आता ही साधारण एक 10 मिनटं सेट झाल्यानंतर आपण ह्याला सुरीनं अशा रेघा पाडून घेणार आहे. बघा आता 10 मिनटं थंड झाल्यानंतर मी ह्या बर्फीवर अशा रेघा पाडून घेतलेल्या आहेत सुरीनं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर बघा ही अशी कापून घेतलेली आहे. बघा मैत्रिणींनो, ही तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही खोबऱ्याची बर्फी आपली तयार झालेली आहे. बघा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.